गावागावातील प्रवासासाठी एस टी महामंडळाची बस सेवा महत्त्वाची भूमिका बजावते. गावातील वाहतूक ही एस टीवर अवलंबून असते. अनेक शालेय व कॉलेजचे विद्यार्थी एस टी बसमधून रोजचा प्रवास करतात. त्यामुळे नेहमी एस टी बस तुडुंब भरलेल्या असतात. त्यात महिलांना अर्धे तिकीट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला प्रवर्ग देखील बस प्रवास करतो. या गर्दीमध्ये जागा मिळवण्यासाठी प्रत्येकाची धडपड असते. मात्र जागेसाठी शॉर्टकट वापरणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे. सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या बीडमधील व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक तरुण विद्यार्थी बसमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे. बस प्रवाशांनी खचाखच भरलेली दिसून येत आहे. त्यामुळे हा विद्यार्थी दारातून नाही तर चक्क खिडकीतून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत आहे. सीट पकडण्याच्या नादात हा तरुण खिडकीतून बॅग सीटवर ठेवतो. खिडकीतूनच बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र यावेळी तो तरुण खिडकीच्या चौकटीसह जमिनीवर कोसळतो. बसस्थानकावर असलेल्या दुसऱ्या व्यक्तीने हे सर्व कॅमेऱ्यात कैद केले आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.